वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी एक प्रकारे जरांगे यांना सल्लाच दिला आहे. त्यांनी म्हटलं आहे की जरांगेंच्या नेतृत्वामुळे श्रीमंत मराठा हा हादरला आहे, त्यामुळे जरांगेंचं आंदोलन दडपण्यासाठी सरकारवर दबाव आणला जात आहे. त्यामुळे सरकारकडून सांगण्यात येणारे आकडे देखील फसवे आहेत. दोन समाजात दंगली पेटवण्याचा अजेंडा या सरकारचा आहे, प्रयत्न देखील त्यांचे सुरू आहे. आगामी निवडणुकांमुळे सरकारचा हात हा दगडाखाली असल्याचं जरांगेंनी लक्षात घेतलं पाहिजे. जरांगेंनी येणाऱ्या लोकसभेत कुणाला पाठिंबा देण्याची भूमिका ही घेऊ नये. जरांगेंनी राजकीय भूमिका घ्यावी. त्यांना आरक्षणाचा मुद्दा जर मांडायचा असेल तर त्यांनी पार्लमेंटमध्ये यावं, असा देखील सल्ला प्रकाश आंबेडकर यांनी मनोज जरांगे पाटील यांना दिला आहे.
भूमिका घेतली नाही तर गरीब मराठ्याचा लढा हा माझ्या माहितीप्रमाणे गेले 35 वर्ष त्या ठिकाणी चाललेला आहे, परंतु इथल्या श्रीमंत मराठ्याने कधीही त्याला स्वरूप आणि आकार येऊ दिलेलं नाही. जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या निमित्ताने एक स्वरूपही आलं, एक आकारही आला आणि एक स्पेसिफिक मागणी ही सुद्धा पुढे आली की ज्याला समाजामध्ये सहानुभूती अशी असणारी परिस्थिती आहे. तेव्हा गरीब मराठ्याचं वेगळं ताट, आरक्षणाचं वेगळं ताट हे निर्माण करायचं असेल तर जरांगे पाटलांनी आंदोलनाबरोबरच राजकीय भूमिका घेतली पाहिजे आणि लोकसभेच्या संदर्भातलं त्यांनी भूमिका घेतली पाहिजे, जेणेकरून या गरीब मराठ्याचा आवाज जो आज जरांगे पाटील रस्त्यावरती उभा करतात आहेत तो उद्याच्या लोकसभेमध्ये सुद्धा गेला पाहिजे, तिथेही प्रतिनिधी गेला पाहिजे. आणि या दृष्टीने त्यांचं आंदोलन चालू असताना यावरती सुद्धा ते विचार करतील, त्यांचे सहकारी विचार करतील आणि योग्य भूमिका घेतील अशी अपेक्षा वंचित बहुजन आघाडी या ठिकाणी त्यांच्याकडून धरते. ते यावरती गांभीर्याने विचार करतील अशी ही अपेक्षा मी या ठिकाणी करतो.